Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व मित्रांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी नवीन आहेत तर त्यांनी चॅनल लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून आपल्याला जे आहे तर रेग्युलर जे शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आज 9 मार्च, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर चालू असलेले जे जागेवरचे बाजारभाव याबद्दल आपण थोडंसं बोलू. 1 मार्चपासून ते 6-7 मार्चपर्यंत बाजारभाव हा आपल्याला 2500च्या प्लस आपल्याला बघायला मिळाले. प्रति क्विंटल 2600-2700 रुपयापर्यंत खरेदीही झाली. मार्चमध्ये थोडेसे बाजारभाव तेज बघायला मिळाले. त्यानंतर आजचे जे आहे तर 9 मार्च परत 9 मार्चनंतर 2500 आत बाजारभाव हे झालेले आहे. बाजारभाव हे 2300पासून 2400 रुपयेपर्यंत आजची जागेवरची खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव जे आहे तर चढ उतार हा बाजारभावामध्ये चालूच असतो. कधी चढ कधी बाजारभाव वाढतात, कधी कमी होतात. याचं सगळ्यात मोठं एक जे कारण आहे कमी बाजारभाव कमी होण्याचं, तर ते असं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये या आठवड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची खरेदी झाली. बऱ्याच शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी जे प्लॉट घेतले, त्यानंतर काय आलं की प्लॉटची हार्वेस्टिंग ही चालू आहे. आपण जेव्हा बघतो जेव्हा बाजार 2700, 2800, 2500, 2600 होतात, त्याच्यावरती जातात, तर त्या आठवड्यामध्ये व्यापाऱ्यांची खरेदी चालते. कारण की घेतलेला प्लॉट काढायला थोडासा वेळ जातो आणि ते प्लॉट जो पण घेतलेले सौदे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत नवीन सौदे हे व्यापारी करत नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवर जे नवीन सौदे करायचे राहतात तर ते नवीन सौदे जर समजा आता घेतलेले प्लॉट जर काढलेले नसेल तर ते नवीन सौदे कमी दराने घेतले जातात. तर आज जर बघितलं आपण तर मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या आठवड्यामध्ये खरेदी झाली, बाजारभाव थोडेसे वाढले होते तर, आणि त्याच पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांनी जे आहे तर खरेदी थोडीशी थांबवली. त्याचबरोबर लेबरचे इश्यू आहे, तर त्याच पार्श्वभूमीवर जे आहे तर व्यापाऱ्यांनी खरेदी थांबवलेली आहे आणि काही व्यापाऱ्यांची खरेदी चालू आहे. तर खरेदी चालू असल्यामुळे काही व्यापाऱ्यांना जर सौदे कमी रेटनं मिळत असेल तर ते सौदे घेतले जात आहे. तर आजचे जे बाजारभाव आहे तर 2300पासून तर 2400पर्यंत जागेवरची खरेदी सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, हे आजचे आल्याचे बाजार आहे जे छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यामधले चालू असलेले जागेवरचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव हे थोडेसे 2500 आत आलेले आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता 15-20 मार्चपासून जे आहे तर आल्याची जी आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये बेणीसाठी बुकिंग चालू असते आणि सध्याही त्याचे बाजारभाव त्या टायमिंगला थोडेसे बाजारभाव वाढण्याचे चान्सेस हे असतात. तर त्यावेळेस पण ते बाजारात किती वाढतील हे कोणी सांगू शकत नाही किंवा असेही राहू शकतात तेही सांगू शकत नाही. दोन्ही होऊ शकतात, तर वाढतील किंवा हे होतील. आणि त्या टायमिंगला जो आल्याचा प्लॉट जातो शेतकरी मित्रांनो, तो प्लॉट टॉप क्लास लागतो व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना, कारण की तिथं सडीचं प्रमाण हे 0% राहतं. त्यानंतर प्लॉटची क्वालिटी चांगली राहते, गुणवत्ता चांगली राहते, कंदाची जे आहे तर गुणवत्ता चांगली असते. तर तशा प्लॉटला जे आहे तर बाजार हे थोडेसे वाढून मिळतात इतर आल्याच्या प्लॉटपेक्षा. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहे छत्रपती संभाजीनगर तालुका फुलंब्री 2300पासून 2400 रुपयापर्यंत आजची जागेवरची आल्याची खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण की नवनवीन व्हिडिओ आपण हे बाजार संबंधित असेल किंवा इतर पिकाच्या संबंधित असेल तर रेग्युलर अपलोड हे करत असतो. ज्या शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असतील तर त्यांनी आजच्या रात्री रविवारी दर रविवारी रात्री 8 वाजता लाईव्ह आपण येत असतो. तर त्या लाईव्हच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याचे आपण प्रश्नाची उत्तरं देण्याचं काम करत असतो. शेतकरी मित्रांनो, आज रात्री 8 वाजता लाईव्ह आपण घेणार आहोत, तर बरेच शेतकरी जे आहे तर ते येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. धन्यवाद.